आज ख्रिसमस, नाताळ म्हणजे प्रेमाचा, शांतीचा आणि दयेचा सण. बाळ येशू आज या पृथ्वीतलावर दर एक माणसाचा, दर एक व्यक्तीचा सांभाळ करण्यासाठी, प्रेम देण्यासाठी, त्याला पापातून मुक्त करण्यासाठी एक संदेष्टा कसा, एक प्र- प्रवादी कसा आलेला आहे आणि आमच्या हृदयात आज जन्माला आलेला आहे. प्रेम, ज्ञान आणि सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन मिलाग्रिस शाळा या संस्था सावंतवाडी शहरामध्ये नावाजलेली एक मोठी शाळा आहे. मुख्याध्यापक म्हणून माझ्या सर्व ख्रिस्ती अख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू बाळ येशू त्यांच्या कुटुंबावर, माझ्या सर्व विद्यार्थ्यावर, त्यांच्या पालकावर भरपूर आशीर्वाद देवो. तसंच हा सण शांतीचा आम्ही सर्व एका मनाने, एका भावनेने, सर्व धर्म समभाव या भावनेने, शांतीने सावंतवाडी या शहराचा अ, उद्धार करू आणि चांगले नागरिक घडू, हीच माझी या ख्रिसमस दिनी सर्वांना शुभेच्छा. Wish you all a Merry Christmas. God bless you. Thank you.